वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराज यांच्यावर कारवाई करण्याची मागणी कुपवाड मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. मुस्लिम समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या हजरत महम्मद पैगंबर यांच्या संबंधी वादग्रस्त वक्तव्य करून तेढ निर्माण करू पाहणाऱ्या रामगिरी महाराज यांच्यावर तातडीने सरकारने कारवाई करावी अशी मागणी कुपवाड शहर मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. महाराज रामगिरी यांनी वक्तव्य करून समस्त मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. संपूर्ण देशातून याबद्दल संताप व्यक्त केला जात आहे. या वक्तव्याविरोधात कुपवाडमध्ये सभेचे आयोजन करून या रामगिरी महाराज यांच्यावर कारवाई राज्य सरकारने करावी अशी मागणी करण्यात आली. तसेच राज्यात मुलींच्यावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात कडक पावले उचलून आरोपींना शासन करण्याची मागणीही करण्यात आली. या संबंधीचे निवेदन कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी दर्गा सरपंच आयुनुद्दीन मुजावर, साहेबुद्दीन मुजावर, शफीक बुराण, आसिफ मुजावर, कासम शेख, दादासाहेब कोळेकर, सनी धोत्रे, मुनीर मुल्ला, राजू मुजावर, जाकीर मुजावर, आसिफ बावा, नासिर श्रीक मसलत, युनुस महात यांच्यासह अनेक कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. सर्वांनी या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करण्यात केला आहे.
निवेदन दिलेलं आहे तर ते आपलं नक्कीच वरिष्ठ पातळीपर्यंत पोहोचवलं जाईल, आपल्या भावना पोहोचवल्या जातील. आणि त्यासोबतच आपण ज्या महिलांविरुद्धचे अत्याचार आपल्या 2-3 घटना घडलेल्या आहेत, सलग आता कोलकाता असेल, बदलापूर असेल आणि आताची कोल्हापूरची असेल, याबाबत प्रशासन योग्य प्रकारे कायद्याचं काम करत आहे. त्यांना योग्य प्रकारची शासन आणि शिक्षा ही कायद्याच्या पद्धतीने होऊन जाईल. याबाबत सुद्धा आपण त्याबाबत कोणतीही चिंता मनात बाळगण्याच्या ही नाहीये. त्यासोबतच जे आपण सांगितलं की महिलांच्या सुरक्षता आणि ते किती महत्त्वाचं आहे, तर ते गरजेचं आहे. तर त्याबाबत सुद्धा आपण सांगितलं की जेवढे लोक आपण आहात तर आपला परिसर, घर आणि आपण मोहल्ला, गल्ली असेल किंवा आपण ज्या ठिकाणी काम करत असाल, दुकान असेल किंवा ठिकाण असेल, तर ते फक्त आपल्यासाठीच नाही पण त्या ठिकाणी येणाऱ्या महिला असतील किंवा इतर कोण असेल तर त्यांच्यासाठी तर ते CCTV खूप आवश्यक आहे. कारण की कोल्हापूरची जी आता घटना घडली किंवा त्याबाबत सुद्धा जे सोबत गेलं तर ते कुणासोबत गेली किंवा त्या किती वाजता कुणासोबत दिसली, त्याच्यानंतर CCTVच्या फुटेजच्या माध्यमातूनच ह्या घटना उघडीस होण्यासाठी पोलीस प्रशासनाला मदत होते. तर त्याबाबत आपण सर्वजण सर्वांनी एक एक कॅमेरा, आपलं जे दुकान असेल, घर असेल, तर एक कॅमेरा पोलिसांसाठी ही आपल्या पोलीस अधीक्षक साहेबांची ही योजना आहे की एक कॅमेरा पोलिसांसाठी, म्हणजे तुमचं दुकान असेल, घर असेल, त्यासोबत आपण परिसर त्यामध्ये कॅमेरा ठेवतो, पण एक कॅमेरा आपल्या दुकानाचाच, एक कॅमेरा रोडवर सोडला तर तो ज्यावेळी काही घटना घडेल किंवा लागेल किंवा अशी महिलांवर किंवा इतर कुठलीही गंभीर घटना घडेल, घरफोडी असेल, चोरी असेल किंवा इतर घटना, तर त्या संदर्भात आपल्या त्या कॅमेऱ्याचा नक्कीच प्रशासनाला मदत होतो, तुम्हाला सुद्धा त्याची मदत होईल. आणि महिलांच्या बाबतीत आपण म्हणलाच तर महिलांना अजून आपण जो म्हणतो महिला सबलीकरण झालंय किंवा त्यांचं हे झालंय, महिला ज्या पद्धतीनं आपल्या परिसरामध्ये किंवा फिरल्या पाहिजेत, त्यांना मुक्त आणि स्वतंत्र वाटलं पाहिजे की आपण कुठल्याही वेळी कुठेही जाऊ शकतो, तर ते वातावरण निर्माण करण्याचा आपल्या सर्वांच्या जबाबदारी आहे की आपण असताना आपल्यासोबत जे किंवा आपण ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणच्या जी महिला असते तिला अस्वस्थ किंवा असुरक्षित वाटलं नाही पाहिजे. तर त्याबाबत सुद्धा आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. आणि मी सांगतो की छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या त्या वेळीच त्याच्यावर पायबंद घातला तर अशा मोठ्या घटना घडत नाहीत. तर अशा महिलांच्या छेडछाडी असतील किंवा कॉलेजला जाणारे लहान मुले असतील, आपल्या समोरच जमन सोसायटी चौकात तिथं दोन लहान मुलींच्या शाळा आहेत, तर त्याबाबत सुद्धा आपण लक्ष राहिलं पाहिजे की बा ही मुलगी कुणाची आहे, कुणासोबत चालली किंवा लहान मुलीला हा अनोळखी व्यक्ती घेऊन चाललाय, तर ताबडतोब पोलिसांना कॉल केला पाहिजे, मदत मागितली पाहिजे, कळवलं पाहिजे. 112 सारखी हेल्पलाईन आहे, त्याचा उपयोग आपण या गोष्टीत केला पाहिजे.